हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजच्याच उरलेल्या कापडापासून एकदम पातळ अशी दोरी बनविण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता दोरी बनवताना पट्टी किती घ्यायची तर 1.25 इंच रुंद कापडाची पट्टी घ्यायची आहे आणि लांबी अंदाजे 1 मीटर किंवा 1.25 मीटरपर्यंत तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे 1.25 इंचाचं मार्जिन करून घेतलेलं आहे आणि साईडची जी एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घेत आहे. आता आपण कापड कट केल्यानंतर तिला मधोमध दुमडून घ्यायचे आहे, मधोमध घडी घालायची आहे आणि वरच्या बाजूने इथं तुम्ही पाहू शकता चॉकने मार्किंग करते, वाय आकार देऊन घ्यायचा आहे. हे वाय आकार कशासाठी, ज्यावेळेस आपण दोरी पलटवतो तर ती इझिली पलटवली जावी म्हणून हा वाय आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. बंद बाजूकडून, ओपन बाजूकडून नाही, बंद बाजूकडे निमुळती आली पाहिजे अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने वाय आकार मी देऊन घेतलेला आहे. पट्टीची दोन्ही टोकं जुळवून घेतलेली आहे आणि जो वाय आकार दिला आहे त्यावरती शिलाई मारत आहे. अशाच पद्धतीने पूर्ण शेवटपर्यंत आता एकदम एकसारखं शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. अगदी क्वार्टर इंचपेक्षाही कमी तुम्ही घ्यायचा आहे. थोडक्यात जो नॉब आहे तर नॉबची एक पट्टी अशा पद्धतीने एवढी रुंदी घेऊन पूर्ण पट्टीला अगदी शेवटच्या टोकापर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना एकसारखी मारायची आहे तरच पट्टी एकसारखी बनेल. कमी जास्त जर शिलाई झाली तर पट्टी ही कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे शिलाई मारताना काळजीपूर्वक एकसारखी शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने शेवटपर्यंत शिलाई मारून झाली. आता आपण धागा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या बाजूने अगदी क्वार्टर इंच मार्जिन आणि वरच्या बाजूने वाय आकाराचा टोक अशा पद्धतीने दोन्ही बाजूने शिलाई मारून झाली की आता आपण पट्टी पलटवण्यासाठी काय साहित्य हवे आहे ते पाहणार आहोत. तर इथे मी घेतली आहे शिलाई मशीनची सुई आणि ट्रान्सपरंट कलरचा दोरा, म्हणजे वेगळ्या कलरचा दोरा आपल्याला ओढताना कामा येईल. तर हा दोरा या सुईमध्ये डबल करून ओवून घ्यायचा आहे. अगोदर डबलची घडी घ्यायची आहे आणि ओवून घ्यायचा आहे, म्हणजेच हा ओवल्यानंतर 4 पदर होतो, तर 4 पदर असा दोरा ओवून घ्यायचा आहे. धागा कट करून घ्यायचा आहे आणि शेवटच्या बाजूला गाठ मारून घ्यायची आहे, कारण हा दोरा आपण अडकवून घेणार आहोत या पट्टीच्या मधोमध. आता ज्या बाजूने आपण वाय आकार केलेला आहे त्याच्या बंद बाजूकडून हा दोरा ओवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही बंद बाजू आहे आणि या बाजूकडून हा दोरा असा ओवून घ्यायचा आहे. याला हवं तर तुम्ही एक गाठ मारून घ्या, म्हणजे तो दोरा निसटणार नाही. अशा पद्धतीने गाठ मारून घेतली की सुईचा जो मागचा भाग आहे तो जसं आपण नॉड ओवतो त्या पद्धतीने हा दोरा पूर्ण या दोरीमधून ओवून घ्यायचा आहे.
तर हे अशा पद्धतीने पूर्ण दोरीमधून हा दोरा ओवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या टोकाकडून बाहेर सुई आल्यानंतर हा दोरा अडकून घ्यायचा आहे. कुठल्याही शिलाई मशीनच्या पार्टला किंवा एखाद्या वस्तूला तुम्ही अडकू शकता. आता मी हा दोरा इथं शिलाई मशीनलाच अडकवलेला आहे आणि दुसरं जे टोक आहे म्हणजेच वाय आकाराचं जे टोक आपण ठेवलं होतं त्या टोकाकडून हळूहळू ही पट्टी पलटून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने सुरुवातीला थोडीशी पट्टी दोन्ही बाजूने नखाने पकडून ओढायची आहे, त्यानंतर ही पट्टी आपोआप इझिली ओढली जाते. हे अशा पद्धतीने जास्त दोऱ्याला ताण द्यायचा नाही. दोऱ्याला जर जास्त ताण दिला तर दोरा तुटल्यानंतर आपली पूर्ण आत्तापर्यंतची मेहनत वायाला जाते. डबल आपल्याला कापड घ्यावं लागतं, शिलाई मारायला लागते, त्यामुळे दोऱ्याला ताण पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. आता हा आहे मागे दोरा आणि ही आहे पट्टी. तर हळूहळू कापड अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि मग मध्ये दोरा लूज सोडायचा आणि जिथं पट्टी दुमडलेली आहे तिथे घट्ट पकडायचा आणि मग हे कापड पुढे ओढायचं आहे. हे अशा पद्धतीने थोडं थोडं करून पूर्ण पट्टी पलटून घ्यायची आहे. हे पहा, पूर्ण पट्टी पलटून झाली की दुसऱ्या बाजूने नॉडचं टोक दिसलं की त्यानंतर दोरा कट करून घ्यायचा आहे आणि नॉड व्यवस्थित पकडून पूर्ण पट्टी सरकने एकदम बाहेर येते आणि खूप सुंदर अशी नॉड बनवून तयार होते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, अशा पद्धतीने सुंदर अशी लॉंग दोरी तयार झालेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.